शेंगदाणा चटणी बनवली आहे फक्त 5 मिनिटामध्ये. याच्यामध्ये शेंगदाणे, मीठ, मिरची आणि तेल टाकले. फक्त 5 मिनिटामध्ये ही चटणी तयार झाली आहे. शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे आता. शेंगदाणे घेतले त्याच्यासाठी इथे तुम्ही कच्चे घेऊ शकता किंवा मग तुम्हाला असे भाजलेले शेंगदाणे पाहिजे असेल तसे भाजलेले शेंगदाणे घ्या. आता हे आपण आहे ना त्याच्यामध्ये वाटणार आहोत. आता हे वाटून घ्यायचे, पण बारीक वाटायचे नाही, हे आपल्याला भुरभुरे वाटायचे, जरा मोठांले ठेवायचे, अर्धानले अर्धानले
आता याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं. काय तोंडी लावायला नसलं तर पटापट पटकन होणारा वस्तू आहे ही. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकू शकता. आता थोडंसं मीठ टाकते मी, आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं. आणि हे थोडंसं वाटून घ्यायचं, बारीक बारीक नाही वाटायचं, जरा अर्धा अर्धाच वाटायचं.
वाटून घेतलेत आता हे शेंगदाणे.
हे वाटून घेतलेत हे बघा असे. आता मिरची वगैरे टाकले, याच्यात थोडंसं पाणी टाकून हे जरासे ओले करायचे, जरा पाणी टाकून, कारण की मीठ आणि मसाला त्याला लागला पाहिजे. हे बघा आता ही अशी ओली झाली आहे. आता आपण तव्यावरती तिला गरम करून घेऊ.
ही झटपट होणारी चटणी आहे, म्हणजे काही नसेल पटकन काहीतरी बनवायचं आहे तर पटकन होणार. तर हे तयार झालेलं आहे, तेल टाकून गरम करायचं आहे. तर थोडंसं तेल घेतलं आहे आणि आता हे जे आपलं शेंगदाणे आहेत मिक्स केलेले ते याच्यात टाकायचे. तर बघा असं हे सगळं मिक्स होणार आणि 5 मिनिटात आपली चटणी तयार.
शेंगदाणा चटणी
शेंगदाणा चटणी बाजरीच्या भाकरीबरोबर लय भारी लागते ही.
अशी जरा मंद गॅसवर ठेवायची, जरा कुरकुरीत होते चांगली.
सतत हलवत राहायची थोडा वेळ, म्हणजे चिटकायला नको, खाली जळायला नको म्हणून. शेंगदाणे वाटताना असे वाटलेत का काही शेंगदाणे अर्धे राहिलेत, काही असे अख्खे राहिलेत, ते जाणून बुजून ठेवलेत, म्हणजे खायला मस्त लागते चटणी बरोबर ते, म्हणून हे असे बनवलंय. तर तुम्ही पण असे एकदा बनवून बघा, ट्राय करा, मस्त लागणार आहे ही चटणी.
हे बघा अशी चटणी केली आहे मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ओलसर ठेवू शकता किंवा तुम्ही सुकी करू शकता. जर सुकी केली तर जास्त दिवस टिकेल आणि जरा ओली ठेवली तर मग जास्त दिवस टिकणार नाही, ती खराब होणार. ही अशी ठेवली तर तुम्ही महिनाभर पण खाऊ शकता. फिरायला वगैरे जाताना तुम्ही घेऊन जाऊ शकता अशी चटणी.
शेताला वगैरे गेलो ना की अशा प्रकारची चटणी असायची नेहमी बरोबर.
तुम्ही चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता ही चटणी.
चपातीबरोबर पण चांगली लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर पण चांगली लागते. भारीच आहे, एकदा नक्की ट्राय करा.